बाभुळगाव तालुक्यात पावसाने हाहाकार माजविला आहे. Yavatmal जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून पावसाची उघडदीप सुरू आहे. कुठे मध्यम तर कुठे हलक्या स्वरूपाचा पाऊस कोसळत आहे. दरम्यान मंगळवारला 16 सप्टेंबर रोजी बाभुळगावसह आर्णी आणि डिग्रस तालुक्यात प्रचंड पाऊस झाला. या पावसाचा शेतपिकांना सर्वाधिक फटका बसला असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. तर बाभुळगाव तालुक्यात झालेल्या पावसामुळे अनेक गावांचा संपर्कही तुटला आहे. बाभुळगाव शहरासह परिसरात मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसाने हाहाकार उडाला आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. यामुळे नदी नाले तुंबून भरू वाहू लागले, तर अनेक ठिकाणी नाल्यांनी ओढ्याने स्वरूप धारण केले. परिणामी परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले. पावसाचा शेतीसह दळणवळणावरही गंभीर परिणाम झाला. शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक उद्ध्वस्त झाले. कापूस, सोयाबीन यासारख्या पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी आपली वर्षभराची मेहनत पाण्यात गेल्याची खंत व्यक्त केली. मुसळधार पावसाने शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. पावसामुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. गावामधील पूल आणि रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. राणी अमरावती येथील विठ्ठल ढोरे यांच्या घरावर वीज पडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु विद्युत उपकरणांचे मोठे नुकसान झाले. गावात वीज पडल्याने काही काळ भीतीचे वातावरण होते. पावसाचा जोर कायम राहिल्यास परिस्थिती आणखी बिकट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने शेतकऱ्यांचे नुकसान कमी करण्यासाठी तात्काळ पावले उचलावीत अशी मागणी जोर धरू लागली आहे.